देवराम सखाराम लांडे यांचा अध्यक्ष या पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाला. त्यावर सूचक म्हणून स्वाक्षरी केली सोमा सखाराम केदार यांनी, अनुमोदन दिले देवराम दुलाजी नांगरे यांनी. त्यामुळे अध्यक्षपदासाठी आपल्याकडे एकमेव अर्ज दाखल झाल्याने देवराम सखाराम लांडे हे निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित निमगिरी या संस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करतो. तसेच सर्व नवनिर्वाचित संचालक व अध्यक्ष यांना सर्वांना पुढील पंचवार्षिक कार्यकाळासाठी सर्वांना शुभेच्छा देऊन येथे थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय देवराम सेठ लांडे यांचा एकमेव अर्ज अध्यक्षपदासाठी
सरपंच, हो. अध्यक्ष. गाडी आली.
आमच्या निमगिरी विविध कार्यकारी सहकारी संस्थेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आदिवासी वादळ यांच्या नेतृत्वाखाली वेताळबाबा शेतकरी बचाव पॅनलची स्थापना करून आम्ही 12ही सदस्य एक जीवानं एक दिलानं या निवडणुकीसाठी सामोरे गेलो. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची निवडणूक झाली. त्याच्यामध्ये आमच्या पॅनल प्रमुख आदरणीय वंदनीय असे देवरामजी लांडे साहेब यांची निवड आम्ही सर्व 12 सभासदांनी या ठिकाणी एकमताने केलेली आहे. याच्यामध्ये कोणी शंका घ्यायची कारण नाही. आमचे 12चे 12 संचालक आहे त्यांचं एकमत आहे. पण ते अशी एक थोडीशी बाब आहे की वेळेत साहेबांचा फोन आल्यामुळं आम्ही उठून आलो, तेही मिटलं असतं नाही का साहेब? परंतु वेळेत आपण या ठिकाणी हजर व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी थोडीशी एक बाब व्हाईस चेअरमनची राहिलेली आहे, ती आम्ही 12चे 12 सभासद बसून पुढील काळामध्ये निश्चितपणे एकमतानंच निवड करू अशी मला खात्री आहे. पुनश्च एकदा सर्वांचं चेअरमन आणि सर्व संचालकांचं मी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज निमगिरी आदिवासी विकास सोसायटीची जी आज मिटिंग होती ही मुख्य म्हणलं तर चेअरमन पदासाठी होती. आम्ही सर्व आदिवासी शेतकरी बचाव पॅनेल येताळ बाबा या पॅनेलमध्ये आम्ही 12चे 12ही उमेदवार एकमुखाने आणि मतदार राजाने म्हणजे शेतकऱ्यांनी सर्वांनी आमच्यावरती जो विश्वास दाखवला, आम्हाला 12 जणांना बहुमताने विजयी केला. तेव्हा आजही जी आमची एकमुखाने चेअरमन पदाची निवड झाली ती आम्ही सर्व मते जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडे यांना आम्ही चेअरमन पदाची धुरा त्यांच्यावर सोपवली आहे. कारण ज्या वेळेला 31 मार्चला भरणा असतो वार्षिक, या भरण्यामध्ये आपले काही आर्थिक परिस्थिती असणारे शेतकरी चुकून एखाद्याकडं पैसे नसतात, तेव्हा पैसे भरण्यासाठी आणि सोसायटी प्रगतीपथावर वाटप करण्यासाठी सर्वांनी ज्याच्याकडं ती भरण्याची क्षमता आहे किंवा शेतकऱ्यांना मदत करण्याची ताकद आहे, हा असा आम्ही निवडलेला एक चेअरमन. या चेअरमनला आम्ही 12च्या 12ही उमेदवारांनी बहुमताने चेअरमनपदी या ठिकाणी विराजमान केलं आहे. तेव्हा इथून पुढे सर्व जो जो निर्णय घेते चेअरमन आम्ही आणि आम्ही 11 संचालक एकमुखाने निर्णय घेऊन सर्वांना योग्य असा न्याय देऊ एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
थांबा. सरपंच साहेब, या ठिकाणी ही जी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन साठी ही निवडणूक होती, परंतु या ठिकाणी फक्त चेअरमन पदाची निवडणूक पार पडली, व्हाईस चेअरमन या ठिकाणी निवडला गेला नाही. काय कशा पद्धतीने काय याचं कारण काय समजू शकेल?
ज्या वेळेला निवडणूक अधिकाऱ्यांनी आम्हाला नोटीस बजावलं आणि त्यावरती 10:45चा टायमिंग होता, आम्हाला अंजनावळे देवळे हे लांबून येण्यासाठी आम्हाला उशीर झाला आणि निवडणुकीचा कालावधी 11:45ला चेअरमन पद घोषित करत होतो, तेव्हा काही आम्हाला चेअरमन पद हे आम्ही पहिलेच ठरवलं होतं आणि आम्ही 11 जण असणारे पुढच्या महिन्यामध्ये निर्णय घेऊन आमचा व्हाईस चेअरमन करू, आमची कुठल्याही त्यामध्ये अडचण नाही किंवा कुठलाही संशय घेण्याचे कारण नाही.
विकास सहकारी सोसायटीच्या आज चेअरमन पदाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले लेकर भोईर साहेब, नंतर माझे मित्र. तो सांगायचं म्हणजे आज देवराम शेठ लांडेचा जो आमचा पॅनल होता, वेताळ बाबा बचाव पॅनल, तर आज साहेबांचं जे कार्य आहे हे कार्य अतिशय महत्त्वाचं आणि मोठं कार्य आहे. प्रत्येक गावागावामध्ये आम्ही बघितलं तर साहेबांना मानणारा समाज हा खूप मोठा समाज आहे. आणि या माध्यमातून खरं तर आमचं 12चं 12 पॅनल लागलं. ते निव्वळ आमचे देवराम लांडे साहेब आमच्या पॅनलचे प्रमुख असल्यामुळं आणि त्यांच्या सहकार्याने आणि समाज त्यांच्या बाजूने असल्यानं आम्हाला आज भरघोस मत मिळालेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज सर्व संचालक मंडळांनी निर्णय केला. देवराम शेठ लांडे चेअरमन पदासाठी इच्छुक नव्हते, परंतु आम्ही स्वतः सगळं संचालक मंडळाने सांगितलं, साहेब तुम्हाला जर नेतृत्व करायचं असेल तर तुम्ही आमचं स्वतः नेतृत्व करा आणि तुम्ही जर आमच्या नेतृत्व केलं तर आम्हाला काही अडचण येणार नाही. आणि आम्ही असा शब्द देतो, साहेब कुठली अडचण असो, मग कुणाचं कर्ज भरायचं असेल, कुणाचं रिन्यू करायचं असेल, काय करायचं असेल तर साहेब भक्कम आहे. आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे का हे जे संचालक मंडळ आहे ते नुसतं आम्ही बोलून दाखवणार नाही, तर 5 वर्षामध्ये शक्यतो जेवढं आपल्याला चांगला करता येईल त्या पद्धतीनं आम्ही सगळं संचालक मंडळ कार्य करणार आहे. आणि निमगिरी सोसायटी तालुक्यामध्ये कशी व्यवस्थित किंवा कशी नावारूपाला येईल ह्या हेतून आम्ही सगळे संचालक मंडळ आमचं कुठलेही हे वेदावे नाही. साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं जे जे निर्णय घ्याल ते सगळे आम्हाला मान्य राहतील आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे. एवढी बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
वेताळ बाबा पॅनल अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली जो लढला आणि त्या 12ही उमेदवार निवडून आले आणि समोरच्या पॅनलचे 12 वाजून टाकले आणि एक दिलानी ही जी निवडणूक झाली त्या सर्व पुढील कार्यासाठी सर्व संचालक आणि चेअरमनचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
जे सर्वच आपले 12 सभासद असतील त्या 12 सभासदांनी सर्वांनी एकमत करून आदरणीय आपले जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य आदरणीय देवराम शेठ साहेब यांची जी चेअरमनपदी आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, चेअरमन साहेबांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणचं चांगलं कारभार व्हावा अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्यास संधी दिली, माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सोसायटी चेअरमनपदी निवड झाली ते आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य देवरामजी लांडे साहेब यांना माझ्या ग्रामपंचायततर्फे आणि ग्रामस्थांच्या तर्फे पुढील वाटचालीसाठी अनंत कोटी अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
निमगिरी आदिवासी वीज कार्यकारी सेवा सहकारी संस्था आदिवासी शेतकरी बचाव पॅनेलचे सर्व डायरेक्टर, संचालक, त्याचप्रमाणे आजचे निवडणूक अधिकारी आमचे मित्र गुंडे साहेब, अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध खरं तर ही निवडणूक या ठिकाणी खरं तर झालेली आहे. त्याच नागरिकांनी सांगितलं आम्हाला थोडासा वेळ नाही पुरला, त्याच्यामुळे आमचं थोडं तरी किरकोळ विषय राहिला तर तो आम्ही निश्चितपणे असंच 12 जणांना विश्वास घेऊन तो आमचा पुढच्या मिटिंगला हिशेब होऊन जाईल, कुठल्या प्रकारचे हे नाही. परंतु या ठिकाणी मी खरं तर पहिल्या प्रथम सर्व संचालक मंडळांना धन्यवाद देतो. त्यामध्ये खरं तर विठ्ठलजी बोर्डे असतील, छगनजी गोटे असतील, सुनीलजी करपे असतील, जगदीश साबळे असतील, उत्तमजी खरं तर लांडे असतील, यमुनाबाई साबळे असेल, पमाबाई साबळे असेल, सोमाजी केदारे असतील, त्याचप्रमाणे आमचे मित्र माजी सरपंच खरं तर रामदास झाडे असतील, आमचे गुरु आदरणीय नांगरे गुरुजी असतील, त्याचप्रमाणे आमचे रिटायर अधिकारी गोटकर साहेब असतील. आम्ही या सर्व संचालक मंडळांचा खरं तर या ठिकाणी धन्यवाद देतो. अत्यंत खरं तर प्रत्येकाला वाटावं पाहिजे होतं का मला चेअरमन व्हावं, पण अत्यंत हे सर्व मंडळींनी मला खरं तर माझी इच्छा नव्हती, परंतु इच्छा नसताना सुद्धा मला या लोकांनी बुवा तुम्ही ही जबाबदारी घ्यावा आणि या संस्थेचं काहीतरी बरं वाईट करावा, कुठेतरी संस्था कुठेतरी रंगारोपाला जावा, हा दृष्टिकोन खरं तर सर्व संचालक मंडळांनी खरं तर साहेब दाखवलं. असं शक्यतो होत नाही. 12 पैकी 12, 12 0 12 सगळे मंडळी म्हणजे न विचारता न बोलता खरं तर सर्वांनी कुठेही कुठल्याही प्रकारचं त्यांनी दिलेला शब्द खरं तर सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही हा पॅनल केला. खरं तर आम्ही खूप प्रयत्न केले ते बिनविरोध होण्यासाठी, पण ते आम्हाला त्याच्यामध्ये अपयश आले, व्यसन आले, असो ते झालं ते झालं. पण इथून पुढच्या भविष्य काळामध्ये या 12ही सदस्यांना, डायरेक्टरांना विश्वासात घेऊन निमगिरी आदिवासी हित कार्यकारी संस्थेचा काळापाठ करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करील. मला खरं तर कधी कधी वाटायचं की आपण इकडं यामध्ये जाऊ नये, परंतु संचालकांच्या आग्रहास्तव आणि प्रेमास्तव, म्हणजे यांचं असं प्रेम होतं आणि कार्यकर्ते सुद्धा आमचे बाहेर, मग आजनवळचे उपसरपंच बाळू कोकणे असतील, खैरे खटकाचे लोकनियुक्त सरपंच आमचे बाळूआप्पा असतील, आमचे गणपत युवा नेते आहेत, कुठला आहे, बाहेर सुद्धा आमची बरीचशी मंडळी आहेत. त्याचप्रमाणे आमचे माजी सरपंच खरं तर या ठिकाणी केदारी साहेब आहेत, तर यामा केदारी अत्यंत अगदी साहेब याच्यामध्ये झाले आहे. म्हणून थोडंसं आमचं आम्ही खरं तर आम्हाला खूप योगदान झालेलं आहे. किती संघर्ष झाला निवडणुकीला, आमच्या 50-60 लोकांना मतदान नाही करून दिलं तरी आम्ही तक्रार नाही केली. ठीक आहे म्हटलं, हरकत नाही, इथं संघर्ष करायचाच नव्हता आम्हाला. आणि म्हणून त्यांनी खरं तर त्या टायमाला तरी आमच्या मतदार आलेले मतदार फिरून गेले, अपंग माणसं फिरून गेले, काही किरकोळ नावात दुरुस्त होत्या, चुका होत्या, आम्ही त्या मान्यता दिली ती अगोदर तर बुवा साहेब कोणालाही मतदान करू द्या, पण तुम्हाला ज्यांचं नाव मतदार यादीत आहे त्यांना मतदान करा, आमचा कुठला अभिषेक नाही, अशा प्रकारचा आमच्या सगळ्या 12 संचालकांनी निर्णय घेतला होता. परंतु काही लोकांनी त्या ठिकाणी विरोध करून त्यांना मतापासून उंची ठेवला आणि मतापासून दूर ठेवल्यामुळं त्यानंतर त्यांना ते फळ भेटलं. असो, आम्ही निश्चितपणे मुळे साहेब या ठिकाणी आम्ही परत आता ज्या टायमाला आमच्याकडे काही तज्ज्ञ संचालक आहेत, स्वीकृत सदस्य आहेत, ते आम्ही काही लोकांना माघारी घेतलेले आहेत, त्यांना शब्द दिलेले आहेत, सगळ्यांच्याच विचाराने आम्ही त्या ठिकाणी तो निर्णय घेणार आहे. आमचा जरी बा थोडासा व्हाईस चेअरमन तर आमचं राहिले तरी आम्ही तुम्हाला आमच्या आपल्या हातामध्ये आहे, ते काय संचालक मंडळी ठरवतील, त्यांच्या मनावर आहे सगळं. त्यामुळं असं काही नाही, काही तर कोणाचा विरोध वगैरे असं काही नाही, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा माझ्या सर्व संचालक मंडळांना या ठिकाणी सांगू इच्छितो, तर तुम्ही जिथं जिथं मला सांगाल तिथं तिथं निश्चितपणे मला कुठेही मी कमी पडणार नाही. त्या ठिकाणी आपला लोकांना कर्ज वाटप असेल, व्याजाचं कर्ज द्यायचं असेल, पुढं कोणाचं कोणी थकीत असेल तर आपण ते आता लगेच आपले साहेब आम्हाला खरं तर 31 तारखेच्या आतमध्ये आम्हाला तो आता आम्ही आता बसणार आहेत आणि ते राहिलेल्या लोकांचा आम्ही लगेच वाटप आम्ही 2 तारखेला करणार आहेत. म्हणजे आमच्या निवडणुकीमुळं खरं तर तो वाटप नको थांबायला. म्हणजे हे निवडून आले बाबा, डायरेक्टर झाले, डायरेक्टर काय, सदस्य काय आणि चेअरमन काय, व्हाईस चेअरमन काय, सगळे एकच आहेत. म्हणजे असं काय नाही, प्रत्येकजण लोकनियुक्त डायरेक्टर आहे आणि असं लोकांतून निवडून आलेले हे डायरेक्टर आहेत. म्हणून या ठिकाणी पत्रकार मित्र आहेत, पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण निश्चितपणे आमची निमगिरी आदिवासी सोसायटी खरं तर पावसामुळे साहेब आम्ही ठरवतो मी तिकडे यायलाच पाहिजे म्हटलाच, पण पावसामुळे थोडा डिस्टर्ब झाला आणि म्हणून मी अधिकचं काही न बोलता परत एकदा मी या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांचं आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला पहिल्यापासून तर आजपर्यंत चांगल्या प्रकारचा सहकार्य केला आणि संचालक मंडळाने बी या ठिकाणी एकमत ठेवलं, त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल. परंतु समाजामधून असे काही चर्चा ऐकायला येतात की देवराम लांडे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत. जिल्हा परिषद त्यांनी जवळजवळ 10 ते 15 वर्ष जिल्हा परिषदमध्ये त्यांनी काम केले. त्यांनी एवढ्या छोट्या या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन चेअरमनपदी गेलेले आहेत. लोकांमध्ये थोडासा चर्चेचा विषय बनला आहे. कसा पाहता तुम्ही जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि आज सोसायटीचा चेअरमन?
तसं काय नाही, आता इथं नाही का नाही, खरं तर सत्यशील शेरकर आमदारला उभे होते, ते पण चेअरमन 2-3 ठिकाणी चेअरमन आहेत. संजीव शेठ काळे 2-3 ठिकाणी चेअरमन आहे, अतुल शेठ बेनके 2-3 ठिकाणी चेअरमन आहे, शरददादा 2-3 ठिकाणी चेअरमन आहे. हे सहकार आहे. तेव्हा कोणी काय म्हणलं याच्याकडे आम्हाला बोलायचं नाही. आम्हाला फक्त ती निमगिरी आदिवासी सोसायटी आम्हाला जिवंत ठेवायचे आणि कार्यकर्त्यांच्या मदतीने तिला पुढे न्यायचे. त्याच्यामुळे चर्चेला महत्व नाही. लोक अशी म्हणत होती का देवराम लांडेचा बिल आम्ही सगळं पाडणार आहेत, सगळेच बिल लागले होते, पण माझे सगळे सज्ज झाले ते 11 संचालक आणि अगदी गोडी गुलाबाने खुशी खुशी सगळ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला मतदान केलेले. त्याच्यामुळे आम्हाला पत्रकार मित्रांनो त्याच्याकडे आम्हाला वळायचं नाही, आम्हाला काम करायचे. शेवटी या संस्थेचं जर मी डायरेक्टर झालो तरच मला आदिवासी महामंडळ जाते. मी जर या संस्थेचा संचालक झालो किंवा चेअरमन झालो तर लोकांना मला गरिबांना मदत करता येईल, कोणाला कर्ज वाटता येईल, कोणाचं कर्ज भरता येईल. आताच घोटकर साहेबांनी जे सांगितलं की देवराम घोटकर साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये तथ्य आहे, विठ्ठल बोराने पण सांगितलं. कारण कारण माझी इच्छा पण नव्हती. मला काय काय लोकांना चेअरमन व्हायला लागते, पण मला लोकांनी केलंय, हा माझा मोठेपणा आहे. म्हणजे लोकांना मला बराच चेअरमन केलं असं मी या मीडियासमोर म्हणेल की सगळ्या माझ्या 11 लोकांनी मला आग्रह धरला का तुम्ही चेअरमन व्हायला पाहिजे, अशी माझे सगळी प्रेमाची मंडळी. मी चेअरमन झालो नाही, मला चेअरमन माझ्या 11 लोकांनी केले. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती जातो, म्हणजे मी सकाळीपर्यंत नाही म्हणत होतो, पण आमच्या संचालक मंडळाने एक मत झालं होतं, 12 तर 12, 12 12 पैकी 12 सगळ्यांनी सांगितलं की आमचा चेअरमन देवराम लांडेच होईल असं त्यांनी निवडणुकीच्या अगोदरच घोषणा केली होती आणि त्या घोषणेचा त्यांनी या ठिकाणी परतफेड केली, कुठल्याही प्रकारचा शब्दात बदल केला नाही. त्याबद्दल मी या ठिकाणी संचालकांना धन्यवाद देतो. इथे उभा राहते. शिगन उभा राह.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.